शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सतीश हावळे, बोरगाव टेक्नॉलॉजीचा प्रतिनिधी. आज आलोय पलूस तालुक्यातील किर्लोस्करवाडी या गावामध्ये. तर आपल्यासोबत आहेत अनुरंग कृषी सेवा केंद्रचे सर्वेसर्वा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषी मित्र अनिकेत, अनुरंग कृषी सेवा केंद्र किर्लोस्करवाडी. तर आज आपण आलेलो आहे सर्जेराव नलवडे यांच्या शहाऐंशी झिरो बत्तीस या अ, अडीच महिन्याच्या अ, कांडी लागण केलेल्या प्लॉटवर आणि या प्लॉटला आपण बोरगावे टेक्नॉलॉजी यांचे वस्ताद ऊस पॅटर्न याचा वापर केलेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, या प्लॉटला वस्ताद किटमधील आत्तापर्यंत दोन आळवण्या, स्टार्टअप केनिक्स आणि त्यानंतर फार्मराईजचा सपोर्ट डोस झालेला आहे. तर आत्तापर्यंत आलेला रिझल्ट आपण पाहू शकता, कशा प्रकारे फुटवे निघालेले आहेत आणि फुट निघणारे कोंब पण एकदम ठोसर जोमदार निघत आहेत. सगळीकडे अशा प्रकारे रिझल्ट आलेले आहेत आणि कुठेही तुम्हाला तुटा झालेला दिसणार नाही. सगळीकडे एकसारखं एक समान उंची, काळोखी सगळं आलेलं आहे. तर अशाच प्रकारे तुम्हाला जर रिझल्ट हवे असतील तर एक वेळ वापरून पहा बोरगाव टेक्नॉलॉजीचं M H zero nine pattern Vastad kit.